मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, बोल की भावा हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदाच बघत असाल तर पहिल्यांदा आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि मग तुम्हाला त्या व्हिडिओचा आनंद घेता येणार. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, आज जो विषय घेतलेला आहे तो खूप संशोधनाचा विषय आणि हा खूप अभ्यास करून केलेला विषय. सो त्याच्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितलं तर मला भारी वाटेल आणि तुम्हालाही विषय समजून जाईल. मित्रांनो, आज बीडमध्ये एक <clears throat> सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. आता हा सर्वपक्षीय जरी मोर्चा असला तरी हा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात बोलणाऱ्यांचाच मोर्चा होता, हेही तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे किंवा समजून घ्यावं लागेल. तर आजच्या व्हिडिओचा जो टायटल आणि थंबनेल आपण दिलेला आहे की बीडमध्ये बजरंग सोनवणे कसे निवडून आले आणि पंकजा मुंडेंचा पराभव कसा झाला, यावरती प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, बीड हे भाजपचा बालेकिल्ला समजला जायचा. बरेच वर्ष भाजपने त्या ठिकाणी राज्य केलं. त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे असतील, गोपीनाथ मुंडेनंतर प्रीतम मुंडेंनी सुद्धा चांगला त्या ठिकाणी जम बसवला. पण दोन तीन लाखाच्या मतानं फरकानं निवडून येणारी भाजप दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र साडेसहा हजार मतांनी त्या ठिकाणी पराभूत झाली. ती साडेसहा हजार मतं कशी कुठून कमी झाली हेही समजून घेणं गरजेचं आहे आपल्याला. आणि पंकजा मुंडेंचा जो झालेला पराभव होता तो कशा अर्थी झाला आणि कशासाठी झाला हेच सांगणारा आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण सर्वपक्षीय त्यांचा जो मोर्चा होता त्याच्यामध्ये जी पण लोक बघितली ती सगळी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे राजकीय, सामाजिक आणि सगळ्या क्षेत्रातील ते विरोधकच आहेत. मग त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवारांची असली काय आणि भाजपची असली काय आणि शिवसेना शिंदेची असली काय, काँग्रेस आणि अजित पवार शरद पवारांची राष्ट्रवादी हे तर त्यांच्या विरोधात होतेच, पण तिथले राष्ट्रवादीचे आमदार जे प्रकाशदादा सोळंकी त्यांना आजही सल आहे की <clears throat> Dhananjay Munde पाठीमागून येऊन खूप मोठे झाले आणि धनंजय मुंडेंना तिथं मंत्रिपद मिळ दिलं जाते, मग आम्ही काय करतोय, आमचं वय इतकं झालं तरी आम्हाला कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये भाग दिला जात नाही. त्यामुळे प्रकाशदादा सोळंकी असतील, त्याच्यानंतर सुरेश धस असतील जे बीजेपीचे तिथले आमदार आहेत आष्टी पाटोदा मतदारसंघाचे, त्याच्यानंतर विजयसिंह पंडित असतील ते सुद्धा तिथले आमदार आहेत, जय संदीप क्षीरसागर असतील ते सुद्धा तिथले आमदार आहेत. म्हणजे चार आमदार तर त्या ठिकाणी आले होते आणि धनंजय मुंडे आणि नमिता मुंदडा ह्या दोन फक्त राहता चार आमदारांचं पाठबळ त्या ठिकाणी त्यांना दिलं. आता बजरंग सोनवणेंना मिळालेलं लीड लक्षात येता परळीमधून फक्त बजरंग सोनवणे पिछाडीवरती आहेत. ज्या ठिकाणी परळीमध्ये फक्त जे मतदान झालं ते कसं झालं, ते कशा पद्धतीने करण्यात आलं हे आपण बघितलंच. त्याच्यामुळे बजरंग सोनवणे फक्त ऐंशी हजाराच्या काहीतरी त्र्याऐंशी हजाराच्या पिछा लीड हजारांनी पिछाडीवरती आहेत परळीमध्ये. परंतु केज असेल, आष्टी पाटोदा असेल, माजलगाव असेल, त्याच्यानंतर गेवराई असेल, या सगळ्या मतदारसंघामधून बजरंग सोनवणेंना त्या ठिकाणी लीड होतं. <clears throat> आता केज तर त्यांचा होम ग्राउंड असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना चांगलं लीड होतं, पण आष्टी पाटोदा या मतदारसंघामध्ये म्हणजे सुरेश धसांचा मतदारसंघ, त्या ठिकाणी सुरेश धसांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आणि मराठा आरक्षणासाठी जे लढतायत ते नरो मनोज जरांगे पाटील आणि सुरेश धस यांचं असणारं कनेक्शन, त्याच्यामुळं ते मतदान पूर्णपणे डायव्हर्ट झालं ते बजरंग सोनवणेंना आणि बजरंग सोनवणेंचा त्या ठिकाणी विजय झाला. आता बजरंग सोनवणे असतील किंवा सॉरी बजरंग सोनवणेंना ज्या निवडून देण्यासाठी सुरेश धस असतील किंवा नमिता मुंदडांचा केज विधानसभा मतदारसंघ, पण त्या मतदारसंघामध्येच हे विधा हे येतात, सोनवणे येत असतात, तिथले जिल्हा परिषदचे होते, त्याच्यामुळे त्यांना तिथल्या लोकांनी भरभरून मतदान केलं. परळी वगळता बाकी सगळ्या ठिकाणी मुंडेंना म्हणजे सॉरी बजरंग सोनवणेंना खूप चांगलं मतदान मिळालं आणि ही सगळी लोक एक झाल्यामुळं पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पंकजा मुंडेंना फक्त धनंजय मुंडेंनीच तिथं साथ दिली, सपोर्ट केला. त्याचप्रमाणे बीडमधून सुद्धा संदीप क्षीरसागरांनी बजरंग सोनवणेंना खूप चांगली त्या ठिकाणी मदत केली आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं बजरंग सोनवणेंना त्या ठिकाणी विजय प्राप्त करता आला. आज जो मराठा आरक्षणासाठी जितकी पण लोक त्या ठिकाणी जमली होती ती सगळी लोक ही बजरंग सोनवणेंचेच मतदार होते, हेही समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. तिथं कट्टर ओबीसी वाले अजिबात आलेले नव्हते. तिथं जो पण समाज आला होता तो सगळा समाज तो होता ज्यानं बजरंग सोनवणेंना मतदान दिलं होतं. त्याच्यामुळे ती सगळी लोकांचं मतदान एकरूपी झाल्यामुळं, पण तिथले आमदार मात्र शरद पवारांच्या गटाचे निवडून आले नाहीत. त्याचं कारण असंच की माजलगावचा मतदारसंघ असेल तिथं प्रकाश सोळंके त्या ठिकाणचे ते आमदार आहेत, त्यांनी बजरंग सोनवणेंचं जरी आतून काम केलेलं असलं तरी त्या ठिकाणी <clears throat> ते स्वतःची जागा राखणार. तसंच सुरेश धसांचं सुद्धा झालं, तसंच नमिता मुंदडांचं सुद्धा झालं, तसंच विजयसिंह पंडितांचं सुद्धा झालं. त्याच्यामुळे त्यांनी त्यांनी त्यांचे मतदारसंघ राखले, आमदार जिंकून आले. याचा अर्थ खासदारांच्या मतदारसंघावरती परिणाम होत नाही. त्यांनी ते केलं म्हणून पंकजा मुंडे पराभूत झाल्या आणि बजरंग सोनवणे त्या ठिकाणी विजयी झाले. तर मित्रांनो, व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.